मी प्रफुलचंद्र गुंडरे, अंधोरी जिल्हा परिषद गट चा भा- महायुतीचा उमेदवार आहे. माझ्या गटामध्ये थोडगा पंचायत समितीमधून अंजलीताई गौंड, डॉक्टर अंजलीताई गौंड आणि अंधोरी जिल्हा परिषद गणामधून सुधीर भाऊ गुट्टे हे उमेदवार आहेत. आमचे चिन्ह घड्याळ आहे. आम्ही महायुती महायुतीचे उमेदवार आहेत. तर सर्व अंधोरी, थोडगा आणि पंचायत समिती गणातील व अंधोरी जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझे नम्रतेचे आव्हान व विनंती आहे की आम्हाला आमच्या नावासमोरील घड्याळ घड्याळ या नावासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती.
एप्रिलमध्ये, एप्रिल मे मध्ये पाणी कपात. किती मेहनत केली तर आपल्याला लई चांगला मेहनत केलं तर साठ टनाच्या पुढे जाणं गेलं. आता साठ टन ऊस काढून आपल्याला परवडणार नाही, ऐंशी ते शंभर टनच काढावं लागेल. मग त्याच्यासाठी काय लागणार आहे? भर उन्हाळ्यात पाणी तळ भरलं पाहिजे. आता ते भरायचे आत्ताच कोण माळेगावमध्ये आता गुंडरे साहेब होते, चार हजार दोनशे कोटीच्या प्रामासाठी गेले आज तुमच्या गावात यायला. म्हणजे आपल्या पाण्याचा शेतीचा प्रश्न एकदम सुटणार आहे. हे करणारे लोक पाहिजे का वाटोळे लोक करणारे पाहिजे? हे आता सांगितलं आपण. चांगले उमेदवार देऊ, सुशिक्षित आहेत, त्यांनी आयुष्यभर समाजाचं काम केलं.